बघता बघता या वर्षाचे सात महिने असेच निघून गेलेले आहेत. किती जणांनी नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर त्यांचे काहीतरी गोल सेट केले आहेत किंवा काहीतरी अचिव्हमेंट त्यांनी त्यांची सेट केलेली आहे, लिहून काढलेली आहे किंवा ठरवलेलं आहे पक्कं की मी हे करणारच आहे या वर्षात, पण झालेलं मात्र सत्यात त्या पद्धतीने नाही किंवा प्रयत्नाच्या स्ट्रगल पिरियडमध्येच आपण अजून अडकलेलो आहोत. तर सात महिने अजून गेलेले तर आहेतच, बट पुढचे येणारे पाच महिने आपल्याजवळ नक्कीच आहेत. त्यासाठी आपण, मी म्हणत नाही पाच महिन्यात काहीतरी खूप काहीतरी बदलून जाईल, बट तुमची यशाची वाटचाल ही नक्कीच कमी होईल आणि यश मिळवण्यासाठी तुम्हाला नक्कीच त्याचा आधार मिळेल जर तुम्हाला या गोष्टी, या चार गोष्टी पटल्या आणि तुम्ही तुमच्या जीवनात या आत्मसात करून घेतल्या तर. त्यातली पहिली गोष्ट, स्वतःवरती ट्रस्ट ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा. आता बरेच असे लोकं असतात त्यांना दुसऱ्यावरती विश्वास असतो किंवा समोरच्यावरती त्यांना एक डोळे झाकून त्यांना बंद, त्यांना माहीत असतं की समोरचा व्यक्ती हे हे करणारच, कारण की त्यांच्यात ती पर्सनॅलिटी किंवा त्यांच्यात तो पॉझिटिव्हनेस असतो समोरच्यामध्ये जो तुम्हाला दिसत असतो. पण तुम्ही जरा स्वतःमध्ये झाकून बघा, स्वतःमध्ये डोकवून बघा की तुमच्यात किती पॉझिटिव्हिटी आहे किंवा किती निगेटिव्हिटी आहे. निगेटिव्हिटी असेल, निगेटिव्ह विचार्स असतील, थॉट्स असतील, तर ते आपण कसे बाजूला करू शकतो याच्यावर नक्की विचार करा. दुसऱ्यांवर जास्त विश्वास टाकण्यापेक्षा स्वतःवर विश्वास टाका आणि स्वतःवरती काम करा. सेकंड थिंग म्हणजे काहीच इथे ज आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात, ज्या घडामोडी घडतात, म्हणजे सुख असू दे, दुःख असू दे किंवा चांगल्या वाईट ज्या काही गोष्टी घडतात, काहीही असू दे, त्या परमनंट नाही आहेत. जर आपल्याकडे आता खूप पैसा असेल तर तुम्ही त्या पैशाच्या जोरावर पूर्ण आयुष्य काढू शकत नाही आहेत. तुम्हाला सतत त्याच्यासाठी, सतत पैसा कमवण्यासाठी काम करणं हे खूप गरजेचं आहे. किंवा तुम्ही खूप कमी असाल किंवा तुम्ही खूप गरीब असाल किंवा तुमच्यात तेवढे तुमच्या गोष्टी तेवढ्या घडत नसतील तर तेही परमनंट नाही आहे. तुमच्या प्रयत्नांनी त्या गोष्टी चेंज होऊ शकतात. त्यामुळे आयुष्यात असं काहीच नाही आहे. आत्ताची परिस्थिती जी काही तुमच्यावरती असेल ती परमनंट नाही आहे, त्याच्यावरती सोल्युशन आहे आणि ती बदलू शकते. त्यामुळे अजिबात या सगळ्या गोष्टींमध्ये अडकू नका, गोष्टी चेंज होतात यावरती विश्वास ठेवा. तिसरं म्हणजे सतत लोकांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये लागू नका. लोक काय आहेत, लोक सगळ्या बाजूनी बोलतात. तुम्ही तुमचं, मी असं म्हणत नाही तुम्ही सेल्फिश व्हा, सेल्फिश होऊन तुम्ही तुमच्या गोष्टी करा असं नाही. सेल्फिश असणं आणि सेल्फ रिस्पेक्ट जपणं याच्यामध्ये खूप फरक आहे. हा फरक नीट ओळखून घ्या. सतत लोकांना खुश करायच्या नादामध्ये तुम्ही तुमच्या गोष्टी करण्या करण्यासाठीचा जो स्पीड आहे तो कमी होतो नेहमी, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे दुसऱ्यांना खुश ठेवा, बट तुमचा स्पीड कमी नाही झाला पाहिजे याच्याकडे पण नक्कीच लक्ष द्या. फोर्थ आणि लास्ट बट इम्पॉर्टंट, तुमचे गोल्स लिहून ठेवा. जसं तुम्ही वर्षाच्या स्टार्टिंगला लिहिता बट त्याच्यावरती वर्क होत नाही. गोल्स नुसतं लिहून वहीच्या वही बंद वहीमध्ये एका ड्रॉवरमध्ये ठेवून गोल्स होत नाही. गोल्स लिहून ठेवा आणि ते अशा ठिकाणी ते लावा किंवा चिपकवा ज्या ठिकाणी तुमची नजर तिथे सतत पडेल.
सतत त्या गोलवर तुम्ही विचार करा, रोज त्या गोलचा तुम्ही स्मरण करा की मला हे पाहिजे, हे माझ्याकडे हवं आहे, किंवा जे तुमचे गोल्स अचिव्हमेंट्स आहेत ते सगळ्या गोष्टींचा तुम्ही नीट विचार करा, लिहून ठेवा आणि ते अशा जागी ठेवा ज्याची नजर ज्या ज्या ठिकाणी तुमची नजर सतत जाईल. सो येस, या चार गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पुढच्या पाच महिन्यामध्ये आजपासूनच स्टार्ट करायचं आहे. त्याने तुमच्या लाईफमध्ये जे काही निगेटिव्ह गोष्टी सुरू आहेत किंवा आपल्याला प्रयत्नांना यश मिळत नाही, यश मिळत नाही त्यांना भरपूर कारणं आहेत, त्यावरती मी व्हिडिओ घेऊन येईल नक्कीच त्यासाठी. बट आत्ताच्या आत्ताच्या प्रेझेंट मुमेंटला तुम्ही या चार गोष्टी नक्की फॉलो करा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. आणि कमेंट बॉक्समध्ये न्यू या या रिलेटेड न्यू व्हिडिओसाठी न्यू व्हिडिओज म्हणून नक्की टाईप करा. हे टाईप करायला विसरू नका, त्याने मला समजेल की तुम्हाला या रिलेटेड व्हिडिओ ऐकायला आवडेल. सो येस, आजचे हे चार रूल्स जे मी सांगितले ते आत्तापासून आणि आजपासून फॉलो करायला नक्की.